Sharad Pawar आणि Ajit Pawar आज एकाच मंचावर पाहायला मिळतील. बारामतीच्या कृषी विज्ञान केंद्रातील कार्यक्रमाला दोन्ही नेते उपस्थित राहणार आहेत. टेक्नॉलॉजी डेमॉन्स्ट्रेशन प्रोजेक्टचं उद्घाटन होणार आहे आणि याच कार्यक्रमाला Sharad Pawar आणि Ajit Pawar एकाच मंचावर पाहायला मिळणार आहेत. बारामती सायन्स सेंटरच्या कृषी विज्ञान केंद्र येथे आज Sharad Pawar यांच्या अध्यक्षतेखाली हे कार्य हा कार्यक्रम होणार आहे आणि हा कार्यक्रम उपमुख्यमंत्री Ajit Pawar, जागतिक दर्जाचे शास्त्रज्ञ डॉक्टर अनिल काकोडकर यांच्या हस्ते होणार आहे आणि याच कार्यक्रमाच्या निमित्तानं काका Sharad Pawar आणि पुतण्या Ajit Pawar हे आज एकत्र येणार आहेत. नवनाथ बोरकर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. नवनाथ, आज बारामतीमध्ये होणाऱ्या एका कार्यक्रमामध्ये Sharad Pawar आणि Ajit Pawar हे एकाच मंचावर पाहायला मिळणार आहेत. कार्यक्रम नेमका काय आहे, सविस्तर अपडेट.
नक्कीच आज बारामतीमध्ये काका Sharad Pawar आणि पुतण्या Ajit Pawar हे एकत्र येणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळणार आहे. टेक्नॉलॉजी डेमॉन्स्ट्रेशन प्रोजेक्टचे उद्घाटन जे आहे ते कार्यक्रम बारामती येथील सायन्स सेंटरच्या कृषी विज्ञान केंद्र या ठिकाणी सकाळी अकरा वाजता Sharad Pawar यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम होणार आहे आणि या कार्यक्रमाचं कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे उपस्थित असणार आहे. त्याचबरोबर जागतिक दर्जाचे शास्त्रज्ञ जे आहेत डॉक्टर अनिल काकोडकर यांच्या शुभ हस्ते जो आहे तो हा कार्यक्रम होणार आहे आणि याच कार्यक्रमाला काका Sharad Pawar आणि पुतण्या Ajit Pawar हे उपस्थित असणार आपल्याला पाहायला मिळणार आहे. खऱ्या अर्थाने पी एस आय मध्ये पुण्याच्या त्या ठिकाणी देखील काका पुतणे एकत्र आलेले होते. आता पुन्हा एकदा बारामतीच्या या कार्यक्रमाला काका Sharad Pawar आणि पुतण्या Ajit Pawar एकत्र येणार आहेत. यामुळे कुठेतरी राजकीय चर्चेला उधाण आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तेजस.
अगदी धन्यवाद नवनाथ, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.